आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी गौरी. maharashtrakhabarnews मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मावळ जिल्हा परिषदेच्या पाचही जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्यात, तर पंचायत समितीच्या 10 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार अमर रहे या घोषणा देत जल्लोष केलाय. अजित पवारांचा फोटो हातात घेऊन कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी अजित पवार या आनंद सोहळ्यामध्ये नाहीत असं म्हणत कार्यकर्ते भावूक झाले. पाहूयात.
अमर रहे, अमर रहे. पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादा गेल्यानंतर पुणे जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि यामध्ये देखील आमच्या मावळच्या तमाम जनतेने जिल्हा परिषदेच्या 5 जागा, पंचायत समितीच्या या 10 जागा, 35 वर्षाचा वनवास या मावळ तालुक्याचा आज खऱ्या अर्थाने भरून काढलेला आहे. आणि आज आम्हाला या ठिकाणी दुःख होतंय की आमचे आज दादा या ठिकाणी आनंदाच्या सोहळ्यामध्ये हवे होते, कारण की दादांनी केलेला विकास महाराष्ट्राचा विकास असेल, पुणे जिल्ह्याचा असेल, मावळ तालुक्यामध्ये गेल्या 9 वर्षामध्ये भरभरून दिलेला निधी असेल, या मावळच्या जनतेने खऱ्या अर्थाने अजितदादांना ही भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित केलेली आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.